अब मुझे बता, स्कूल में क्यों नहीं जाता तू?
बाप छोड़ के भाग गया है.
अच्छा, बाप छोड, बाप छोड म्हणजे ते वडिलांनी त्याला बा- म्हणजे घरातून पळून गेलेला आहे. चार दिन में कितने बॉटल मिलते तेरे को हर रोज?
रोज का पचास किलो.
पचास किलो मिलता है. पचास किलो में से कितने पैसे, पचास किलो के
पन्नास पन्नास सौ.
पंद्रह सौ रुपए मिलते. फिर तेरा सुबह का टाइम कैसे चालू होता, कब तू शुरू होता है?
दस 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 बजे आया, आप भी शुरू करो, सात दस बजे जाऊंगा, दस बजे जाऊंगा रात को.
इधर क्या क्या व्यवस्था मिली तुझे?
नाश्ता मिला, खाना मिला, पानी मिला, हर चीज मिला.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, खरं तर गेल्या तीन दिवसापासून आझाद मैदान परिसर आणि मुख्यालय बीएमसी जे आहे, त्या परिसरामध्ये जर बघितलं असेल तर अ, मराठा आंदोलक हे मोठ्या प्रमाणात जमलेले आहे आणि या ठिकाणी मुं- मुंबई महापालिकेचे कर्मचाऱ्यांकडनं साफसफाईला सुरुवात झालेली आहे. अ, खरं तर ही साफसफाई अतिशय महत्वाची आहे, कारण की या ठिकाणी जो लाखोंच्या संख्येने आंदोलक जमलेले आहे, आपण ते हजारांच्या म्हणू, हजारो म्हणू आपण, तर त्यांना सोयी सुविधा महापालिकेकडनं योग्य प्रकारे मिळाव्या या उद्देशाने महापालिकेकडनं हे पावलं उचलले आहे. तर दुसऱ्या बाजूला अनेक आंदोलकांना गावखेड्यामधनं त्यांच्या जेवणासाठी, अ, अ, म्हणजे आपण त्याला नाश्त्यासाठी पाणी बॉटल, फळ, केळी, सफरचंद असे वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ राज्यातील कानाकोपऱ्यातून इथे येत आहे आंदोलकांसाठी. दुसऱ्या बाजूला खरं तर मराठा समाजातील बहुतेक जण हे शेतकरी आहे, शेतकरी कुटुंबातून ते पुढे आलेले आहेत आणि त्यांना म्हणजे त्यांना शेतीतून पीक जे उत्पन्न दिलं जातं त्या शेतीमालाला भाव नसतो आणि तरी देखील ते त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. हा एक वेगळा भाग झाला. मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावर ते सगळे एकवटले आहे. मुंबईत आता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे, उपोषण सुरू आहे. आज पहाटेपासून त्यांनी अन्न पाणी त्याग केलेला आहे, अन्न त्याग तर आहेच, आता पाणी त्याग केलं केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या उपोषणानंतर आता आंदोलनाची तीव्रता वाढत चाललेली आहे. एका बाजूला आंदोलकांसाठी गावखेड्यातनं जेवणाची व्यवस्था होती, नाश्त्याची व्यवस्था होती आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं असेल तर या ठिकाणी अनेक रिकाम्या बॉटल असतात, अनेक रिकाम्या बॉटल असतात. या बॉटल मिळण्यासाठी म्हणजे रिकाम पडलेल्या बॉटल मिळण्यासाठी काहींचा उदरनिर्वाह होत असतं, उदरनिर्वाह होत असतं आणि त्यांच्यासाठी जर बघितलं असेल हे एक, अ, उदरनिर्वाहाचं एक साधन बनलेलं आहे. तर आपल्यासोबत हे दोघं आहेत, याचं नाव मोहम्मद आहे आणि तुम्हाला नाम क्या, हे इस- यांचं नाव अक- अकबर आहे. हे दोघं देखील या घरामधून म्हणजे हे घरातून बाहेर पडतात सकाळी आणि फक्त दिवसभरामध्ये या प्लास्टिकच्या बॉटल असतात तिथे गोळा करत असतात. या प्लास्टिकच्या बॉटलवरतीच त्यांचा दिवसभराचा क्रम चालतो, पोट भरतात त्याच्यावरती, घरात त्यांचं दोन वेळचं अन्न या बॉटल मिळवत असतात. मात्र गेल्या चार दिवसापासून हा अकबर सकाळी घरातून बाहेर पडतो. अकबर, तू किती वर्षाचा आहे आणि किती दिवसापासून, किती वर्षापासून हा बॉटल?
चार दिन से इधर ही, चार दिन से.
चार दिन से इधर है और अ, चार दिन में कितने बॉटल मिलते थे हर रोज?
रोज का पचास किलो.
पचास किलो मिलता है. पचास किलो में से कितने पैसे, पचास किलो के
पन्नास पन्नास सौ.
पंधराशे रुपये मिळते, म्हणजे पंधरा पंधरा याला या अकबरला पंधराशे रुपये रोज पडतो आहे. अकबर, तुझे तू कहाँ से यहाँ तक आता है यानी?
मालतून के इधर, मालतून के इधर.
हाँ, मानखुर्द से आता है तू इधर और अ, इधर मानखुर्दवरनं येतो.
हाँ,
हा मानखुर्दवरनं इथं आलेला आहे. आणि खरं तर आपण बघितलं असेल तर अ, या ठिकाणी बघा, म्हणजे अ, त्याचा एक फायदा असा झाला, तो सांगेल, त्यांनी सांगितलं आम्हाला, मगाशी वेळ बोललो त्यांच्यासोबत. इथं आम्हाला जेवण मिळतो, नाश्ता मिळतो आणि त्यासोबत जर बघितलं असेल अ, पाण्याची व्यवस्था आहे त्याला. या यहाँ पे आके बात करते. अ, फिर तेरा सुबह का टाइम कैसे चालू होता, कब तू शुरू होता है?
दस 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 बजे आया, आप भी शुरू तो रोज दस बजे जाऊंगा,
हाँ, हाँ.
दस बजे जाऊंगा रात को.
रात रात को दस बजे घर पे जाएगा. अब मुझे बता, स्कूल में क्यों नहीं जाता तू?
बाप छोड़ते भाग गया है
अच्छा, बाप छोड बाप छोड म्हणजे ते वडिलांनी त्याला बा- म्हणजे घरातून पळून गेलेला आहे. अ, आणि अकबर, अब तू रहता कि माँ के साथ रहता है, किधर रहता है?
माता साथ
अच्छा, अ, कहाँ पे? अ, मानखुर्द में रहता है.
मालतून में.
और अ, इधर क्या क्या व्यवस्था मिली तुझे?
नाश्ता मिला, खाना मिला, पानी मिला, हर चीज मिला.
और दूसरी बात ये मुझे बता कि और एक बात बता, तुझे घर पे घर पे लेके जाने के लिए भी बोलते नहीं आंदोलक, वो भी बता थोड़ा प्रेक्षकों को.
हाँ, बिस्किट बिस्किट मिलता है, थोड़ा बिस्किट बिस्किट बहन के लिए लेते जाओ.
हाँ,
हाँ, खाने ले खाना पीना लेते जाता हूँ.
हाँ,
एक
नहीं नहीं ठीक है. और दूसरी बात ये बता मुझे, फिर घर में कौन कौन रहता है, माँ और उसके?
भाई है, बहन है, दो भाई है, दो बहन है. काम पे जाते भाई लोग.
हाँ.
हाँ
अच्छा, तो घर पे तू जब लेके जाता है कुछ पानी के बॉटल, कुछ नाश्ता लेके जाता है, तो घर वाले खुश होते हैं इसके अंदर?
हाँ, सूट होते.
अच्छा
बोले चार दिन में आता है, ला रहे बिस्किट बिस्किट.
अच्छा, बिस्किट ला रहे हैं. अच्छा, अ, कोई तकलीफ देता नहीं तुझे ये कोई लोग तक नहीं देता ना? हाँ, वही अ, पूछने का था. और अभी तूने नाश्ता किया अभी सुबह आने के बाद?
हाँ,
क्या खाया नाश्ते में?
रोटी भाजी,
अच्छा, कौन सी रोटी थी, ज्वार की रोटी थी या बाजरे की रोटी थी?
भाजी थी,
और उसके साथ क्या ना क्या था?
चटनी, कांदा.
चटनी थी. अच्छा, तुझे पसंद आया? ये गांव वालों से आया है, पूरा गांव खेड़े से आया है?
आधा साल में मार्केट में आए थे, मार्केट में आए थे, फ्रूट मार्केट में.
अच्छा अच्छा, चल चालन दे, तेरा काम चलन दे. हाँ? ओके. हा, अ, तो हा होता अकबर, जो पोटासाठी या आंदोलक ज्या ठिकाणी एका बाजूला आरक्षणासाठी आंदोलक ठाम आहे, तर दुसऱ्या बाजूला या आंदोलकांवर तर काही ठिकाणांवर टीका होते. मात्र खरं तर या आंदोलनामधनं अनेक जणांना म्हणजे, अ, रोजगार उपलब्ध झाला आहे. सांगितलं जात होतं ज्या पद्धतीने पालिका प्रशासनाकडनं पालिका प्रशासनाकडनं पहिले एक ते दोन दिवस दुकानं बंद ठेवली गेली होती, त्यामुळे आंदोलकांना खूप त्रास झाला होता, खायची नाश्ता व्यवस्था नव्हती. मात्र गावखेड्यातनं नाश्ता आल्यानंतर आणि स्थानिकांनी मग दुकानं उघडल्यानंतर त्यांना देखील रो- रोजगार उपलब्ध झालाय. आणि अशा प्रकारे जे रस्त्यावरती राहणारे, पोटसाठी दिवसभर फिरणारे, अशा जे आता हा मुलगा अकबर बघा, हा पोटासाठी बाटल्या गोळा करतो, म्हणजे पाण्याने पिलेल्या बाटल्या फेकल्या जातात, त्या गोळा करतो, त्या विकतो आणि त्याच्यातनं त्याचं घर चालत असतं.
त्यामुळे अशा प्रकारच्या अकबरला कुठेतरी या आंदोलनात देखील हातभार लागल्याचं पाहायला मिळतंय. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.